नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शहरातील उड्डाणपूल हा अपघाताचा केंद्रबिंदू बनला आहे. यापूर्वी अनेक जणांचे जीव गेलेले असतानाही या संदर्भात आवश्यक ती पावले पोलीस प्रशासन आणि RTO विभाग उचलत नसल्याचे दिसून येत आहे. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. परभणी शहरातील उड्डाणपूल हा बस स्टँड येथून सुरू होतो आणि परभणी शहरातील जुन्या जिल्हा परिषद इमारतीपर्यंत आहे. दररोज शेकडो जड वाहने या उड्डाणपुलावरून जातात. मात्र ही वाहने जात असताना कोणतीही खबरदारी घेतली जात नाही. आज दिनांक 25 फेब्रुवारी रोजी मंगळवारी दुपारच्या सुमारास या उड्डाणपुलावरून एक उसाने भरलेल्या ट्रॅक्टर आणि त्याच्यामागे 2 ट्रॉली ऊस हा बस स्थानकाकडून उड्डाणपुलावर जात होता. याचवेळी एक ट्रॉली तुटली आणि ती उलट दिशेने जाऊ लागली. प्रत्यक्षदर्शींनी आता मोठा अपघात होईल अशी शंका व्यक्त करत होते. मात्र सर्वांचं दैव बलवत्तर म्हणून की काय, या ट्रॉलीच्या पाठीमागे असलेल्या MH 9 EL 8280 या ट्रॅव्हलवर सदरील ट्रॉली धडकली. यात ट्रॅव्हल्सचं मोठं नुकसान झालं. ट्रॉलीच्या बाजूने जाणाऱ्या दुचाकी स्वारालाही जबर मार लागला आहे. घडलेल्या प्रकारामुळे उड्डाणपूल भागात वाहनांची मोठी कोंडी झाली. वाहतूक शाखेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक व्यवस्था पूर्ववत करण्याचा प्रयत्न केला. परभणी शहरातील उड्डाणपूल हा अपघाताचा केंद्र बनला आहे. या ठिकाणी किमान दिवसा तरी वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी तैनात ठेवतानाच वाजवीपेक्षा जास्त जड वाहने या उड्डाणपुलावरून जाणार नाहीत याची दक्षता RTO विभागाने घेणे गरजेचे आहे. परभणी जिल्ह्यात बेकायदेशीररित्या विषारी ताडी विक्री करणाऱ्या आरोपीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने कठोर कारवाई केली आहे. अशोक मारुतराव शिंदे, राहणार साकला प्लॉट परभणी, हा बेकायदेशीररित्या बनावट आणि विषारी ताडी तयार करून विक्री करत होता. यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होत असल्याने त्याच्या विरोधात वारंवार गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्याच्यावर यापूर्वी महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 अंतर्गत प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती. तसेच चांगली वर्तणूक राखण्याच्या अटीवर त्याच्याकडून 1 लाख रुपयाचे बंधपत्र घेण्यात आले होते. मात्र त्याने गुन्हेगारी कृत्य सुरूच ठेवली. त्यामुळे राज्य उत्पादन शुल्क विभागाने महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड, हातभट्टीवाले, औषधीद्रव्य विषयक गुन्हेगार, धोकादायक व्यक्ती, वाळू तस्कर आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणाऱ्या व्यक्ती यांच्या विघातक कृत्यांना आळा बसवण्याबाबतचा अधिनियम 1981 अंतर्गत त्याच्यावर कारवाई करण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला होता.
जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी रघुनाथ गावडे यांनी हा प्रस्ताव मंजूर करून अशोक शिंदे यास छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले आहेत. तथागत गौतम बुद्धांच्या ज्ञानप्राप्तीचे बौद्धांचे पवित्र स्थळ असलेले महाबोधी महाविहार इतर समाजाच्या कब्जातून मुक्त व्हावे यासाठी बौद्धगया येथे सुरू असलेल्या भिक्खू संघाच्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर विविध धार्मिक, सामाजिक आणि आंबेडकरवादी पक्ष संघटनांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आलं. या धरणे आंदोलनातून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत देशाचे राष्ट्रपती यांना निवेदन पाठविण्यात आले. 1891मध्ये धम्मपाल अनागरिक यांनी महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलन केलं. त्यानंतर बरीच वर्षे देशभरात भदंत नागार्जुन ससाई यांनी हे आंदोलन पुढे चालवलं, परंतु अद्यापही महाविहार बौद्धांच्या ताब्यात नाही. सदरील कमिटीत 1949च्या कायद्यात दुरुस्ती करून संपूर्णतः बौद्ध अनुयायी यांचा समावेश करावा अशी मागणी करण्यात आली. या धरणे आंदोलनात पूज्य भदंत मुदितानंद थेरो, घनश्याम साळवे, कचरूदादा गोडबोले, गोपीनाथ कांबळे, गौतम मुंढे, संजय बगाटे, रानुबाई वायवळ, धम्मदीप रोडे, गौतम भराडे, उमेश शेळके, सुहास पंडित, यशवंत मकरंद, रणजित मकरंद, सुनीता साळवे, सुनील पवार यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.